नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अस्सल मालवणी करण्यासाठी अर्धा वाटी ओले खोबऱ्याचे छोटे छोटे काप केले, 4 ते 5 बॅडगी मिरची एवढी मी चिंच घेतली, अर्धा कांदा, 2 ते 3 चमचे धने, 5 लसणाच्या पाकळ्या, 2 तुकडे अद्रक, 1 चमचा लाल तिखट, मीठ, पाव चमचा हळद आणि 4 त्रिफळा. हे अगदी सगळं परफेक्ट प्रमाणे मासे स्वच्छ करून त्यामध्ये मीठ आणि हळद घालते. मीठ आणि हळद आपण दोन्हीकडं घातलेलं आहे, त्यामुळे योग्य प्रमाणात घालायचे. धने आणि मिरच्या एका वाटीमध्ये घेते. आणि पाण्यात बुडेल एवढं मी ह्यामध्ये पाणी घालते आणि हा सगळा मसाला थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचा आहे. मी धने आणि मिरच्याची वाटी बाजूला काढून ठेवली आणि बाकीचा सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यात घालते आणि पहिले ह्या मिक्सरला चांगला फिरून घेते, म्हणजे त्यामध्ये खोबरं जाडसर राहत नाही, एवढं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये घालते धने आणि मिरची आणि त्यामधील पाणी. आता गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून याचं बारीक वाटण तयार करून घेते. तवा फ्रायसाठी मासे मॅरिनेट करून ठेवले. ही जर रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. कढई गरम करून त्यामध्ये टाकते 2 ते 3 पळी तेल, 5 ते 6 ठेचून लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्यांचा थोडा रंग बदलला की त्यामध्ये वाटण. आता हे वाटण मी जास्त वेळ परतणार नाही, फक्त 2 ते 3 मिनटं. मसाल्यामध्ये काही ठिकाणी असे बबल्स दिसतात. आता मी पाणी घालते. पाणी एवढं घालायचं घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि पातळ पण नाही. हे कालवण पातळ नसतं, मध्यम थोडंसं सरसरीत असतं. एवढं मी पातळ ठेवलं कारण उकळल्यानंतर ते अजून घट्ट होणार. उकळायला लागले, त्यामध्ये घालते 5 ते 6 कोकम म्हणजे आमसूल. आमसूल घातल्यानंतर मी एक चांगली उकळी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालते मासे. मासे घातल्यानंतर मंद आचेवर 10 मिनटं उकळून घेते. कालवण मस्त दाटसर झालंय.
माशाचं कालवण तयार झालेले आहे. आता घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ऑप्शनल आहे. आपण ताटामध्ये बघू शकतो तवा फ्राय. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.